हवामानाचा अंदाज जाणून घेण्यासाठी वेधशाळेकडून हे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, पण हा उपक्रम थोडा वेगळाच आहे. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
बाप रे, इतका मोठा फुगा हा आला कुठून आणि कुणी सोडला, तेही विमानतळ परिसरात. प्रत्येक नवख्या माणसाची हा फुगा बघून अशीच प्रतिक्रिया असेल. पण हा फुगा झेपावतो सांताक्रूझ वेधशाळेच्या आवारातनं. त्याला बांधलेलं उपकरण हवेची दिशा, दाब, आर्द्रता आणि तापमानाची नोंद करतं. गेली सत्तर वर्ष तीनशे पासष्ट दिवस न चुकता पहाटे साडेचार आणि संध्याकाळी साडेचार वाजता हा फुगा हवेत सोडला जातो.
हवामानाचा अंदाज घेण्यासाठी प्रादेशिक हवामान विभागाने जून एकोणीसशे त्रेचाळीसमध्ये सांताक्रूझ वेधशाळेची स्थापना केली. देशभरात अशा पस्तीस वेधशाळा आहेत जिथून हे फुगे उपकरणांसह हवेत सोडले जातात.
मोठा फुगा हवेत सोडण्यापूर्वी लहान फुगा हवेत सोडला जातो, ज्याचा उपयोग फक्त हवेचा दाब आणि स्पीड मोजण्यासाठी होतो.
आपण जो रेड बलून बघितला तो मॅन्युअली फॉलो केला जातो की तो कुठल्या डायरेक्शनमध्ये चाललेला आहे आणि दहा मिनटानंतर त्याचा ॲझिमुथ एलिव्हेशन घेऊन तो एका कागदावर प्लॉट केला जातो, ट्रॅजेक्टरी, तो बलून कसा कसा ट्रॅव्हल झाला. तर त्याच्यामुळे आपल्याला आप दहा किलोमीटरपर्यंतचे बलूनची विंड डायरेक्शन आणि विंड स्पीड काय होता हा आपल्याला मिळतो.
त्यानंतर सुरू होतो मोठ्या फुग्याचा प्रवास. याचा आकार साधारण दीड मीटर आणि वजन साडेसातशे ग्रॅम इतकं असतं. या फुग्यात हेलियम किंवा हायड्रोजन वायू भरला जातो. पण हेलियम हा वायू महागडा असल्यानं सांताक्रूझ वेधशाळेतच हायड्रोजनचं उत्पादन केलं जातं. या फुग्यात वायू भरणं हे कौशल्याचं काम असतं. या रबरी फुग्याला बांधून एक उपकरण हवेत सोडलं जातं, त्याला रेडिओ सोंडे रेडिओ फ्रिक्वेन्सी म्हणतात.
जो आपण आत्ता पाहिला, आपण जो एक बलून सोडला होता त्या बलूनला हा ट्रान्समीटर अटॅच केला जातो आणि ह्या ट्रान्समीटरमध्ये सेन्सर्स असतात, ते वेदर सेन्स करतात. म्हणजे जसा बलून वर जाईल, टेम्परेचर जसं चेंज होत जाईल तो सेन्स करतो आणि ती इन्फॉर्मेशन आपल्याला कंटिन्युअस देत राहतो. त्याचप्रमाणे प्रेशर, तर आपल्याला टेम्परेचर, विंड डायर टेम्परेचर, प्रेशर आणि ड्यू पॉईंट आणि ह्युमिडिटीची इन्फॉर्मेशन कंटिन्युअस पस्तीस किलोमीटर हाईटपर्यंतची सर्व इन्फॉर्मेशन याच्याद्वारे आपल्याला खाली प्राप्त होते.
उपकरणाद्वारे मिळणाऱ्या माहितीचं वेधशाळेमध्ये डिकोडिंग केलं जातं आणि लगेचच आपल्याला त्याची माहिती मिळायला सुरू होते.
वेगळे वेगळे पॅरामीटर्स दिसत आहेत. सुरुवात करूया आपण प्रेशर, जे हेक्टा पास्कलमध्ये त्याचं युनिट आहे hecta pascal. Six thirty nine H P L आपण बलून आहे आत्ता. तो पॅरामीटर ग्राफवर जर का बघायचा असेल तर तो असा दिसेल.
हा बलूनचा स्पीड आहे. अल्टिट्यूड एक साधारण साडेचार किलोमीटर आपण बलून वर गेलेला आहे, साडेचार किलोमीटर, आणि ही त्याची जिओ पोटेन्शियल हाईट. अल्टिट्यूड आणि जिओ पोटेन्शियल हाईट सेमच जवळजवळ. तर असे हे आपल्याला वेगळे वेगळे पॅरामीटर्स ह्या ठिकाणी ग्राफवर प्लॉट केलेले मिळतात. मॅपवर आपण लोकेट करू शकतो बलून एक्झॅक्टली कुठे आहे तो. एक हा विक्रोळीच्या थोडा जवळपास आलेला आहे, आपण इथून रिलीज केला.
जो पांढरा फुगा आहे तो पांढरा फुगा आहे तो कमीत कमी आपल्याला पस्तीस ते चाळीस किलोमीटर वर जातो आणि त्या फुग्यामुळे आपल्याला आप पस्तीस किलोमीटरपर्यंतचा सर्व weather parameter, wind, temperature, humidity असे सर्व पॅरामीटर्स पस्तीस किलोमीटरचे आपल्याला मिळतात.
हा फुगा पडल्यानंतर काही तक्रारी वगैरे किंवा फुल फुगा पडताना कधी ॲक्सिडेंट वगैरे अशा काही तक्रारी?
आत्तापर्यंत तरी ह्या फुग्यामुळे कुणाला काही म्हणजे तक्रार वगैरे काही नाही. आणि हा फुगा कुठेही पडतो तर त्यावेळेस आमचं जे इन्स्ट्रुमेंट अटॅच केलेलं असतं त्याला त्याच्यावर लिहिलेलं असतं की हे भारत मौसम विज्ञान विभागचं इन्स्ट्रुमेंट आहे आणि आमचा नंबर दिलेला असतो. तर त्यांना कुणाला असं वाटलं की हे काही धोक्याचं चिन्ह आहे आहे असं काही वाटलं तर ते आमच्या डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करतात आणि आम्ही सांगतो की हा भारतीय हवामान खात्याचा बलून आहे, तर ह्याच्यात काही धोका वगैरे नाही आहे.
अ, ही जी माहिती मिळते याचा याचा फायदा काय होतो?
ॲक्च्युली ज्यावेळेस आपल्याला ही अप्पर एअरची इन्फॉर्मेशन मिळते तर ही इन्फॉर्मेशन पायलटसाठी खूप इम्पॉर्टंट असते. ज्यावेळेस पायलटना काय एखाद्या फ्लाईट लेवलवरून फ्लाय करायचं असेल तर तिथं जे हवामान आहे, तिथलं wind direction, wind speed, temperature, humidity किती आहे ही इन्फॉर्मेशन हा फुगा सोडल्यामुळे आपल्याला पस्तीस किलोमीटरची पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला उपलब्ध होते आणि ही इन्फॉर्मेशन आपण पायलटना सो त्यांच्या सोयीसाठी आपण त्यांना नेहमी पुरवत असतो.
भारतात ही पद्धत वापरली जाते, इतर देशांचं काय, तिथे काय आहे?
तर ही जी पद्धत आहे all over the world same पद्धत वापरली जाते आणि याच्यामुळे युनिफॉर्मिटी असते. तर इथून कुठल्याही पायलटला कुठल्याही कंट्रीला किंवा कुठल्याही सिटीला जायचं असेल तर ही इन्फॉर्मेशन ज्या फ्लाईट लेव फ्लाईंग लेवलला त्यांना फ्लाय करायचं आहे ती इन्फॉर्मेशन आम्ही त्यांना वेल इन ॲडव्हान्स देतो.
फुग्याद्वारे गोळा केलेली हवामानाची माहिती विमान कंपन्या, जहाज कंपन्या आणि वाहतूक विभागाला पाठवली जाते. फुग्याच्या माध्यमातून वर्तवला जाणारा हवामानाचा अंदाज हा कृषी क्षेत्रासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा ठरतो. तसंच दुर्घटनेची शहानिशा करण्यासाठी विमा कंपन्यांना माहिती उपयोगी पडते. विमानाचं टेक ऑफ आणि लँडिंग नेहमी हवेच्या विरुद्ध दिशेने होतं, तर फुगा हवेच्या दिशेने वाहत जातो. त्यामुळे वेधशाळा विमानतळा शेजारी असूनही त्याचा काही अडथळा होत नाही. पण हे प्रकरण थोडं खर्चिक आहे, म्हणजे दिवसाकाठी लाखभर रुपये हवेत जातात. पण हवामानाचा अचूक अंदाज विमानतळ अथॉरिटी, नेव्ही आणि शेतीसाठी उपयोगी पडत असल्यानं हा खर्च परवडणार आहे.
हवामानाचा अंदाज ही सगळ्यात अनिश्चित बाब समजली जाते. तरीही अचूकतेकडे जाण्यासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर प्रयत्न सुरू असतात. सांताक्रूझ वेधशाळेचा हा उपक्रम या प्रकल्पामध्ये खारीचा वाटा नक्कीच उचलतोय. कॅमेरा पर्सन अनिलसह अक्षरा चोरमारे, ABP MAJHA, मुंबई.